मी का माका काय फणसा समजत नाही, पण त्यांनी सांगले.
आजोबा जरासे emotional झालेत. ठीक आहे, येतो आम्ही, काळजी घ्या. आम्ही मी येईन दोन तीन दिवसात. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा vlog थोडासा हटके, थोडासा स्पेशल असा होणार आहे, कारण मी चाललो आहे माझ्या मम्मीच्या वडिलांना भेटायला, म्हणजेच की माझ्या आजोबांना भेटायला. माझे आजोबा माझ्या मोठ्या मावशीच्या घरी आलेले आहेत. सो अवघ्या एका वर्षानंतर त्यांना आम्ही भेटणार आहे. तर चला मग कुठल्या पण क्षणाचा विलंब न करता आजच्या vlogला सुरुवात करूया. आम्ही येऊ का? चल बाय बाय. आजी बसली आहे दुकानात आज. आता आम्ही जरा चाललो आहे म्हटल्यावरती. सो आजी चल, येतो आम्ही. फायनली मित्रांनो आपण निघालेलो आहोत. आता डायरेक्ट जायचं आहे आपल्याला. पप्पा ड्रायव्हिंग करतायत, मग बॅक साईडला बसली आहे. आपल्या फोर व्हीलरमधनं चाललो आहे आपण. सो चला मित्रांनो, डायरेक्ट आता आपण बिल्डिंगच्या खाली भेटूया. सो vlog कंटिन्यू एंडपर्यंत बघत राहा. चलो मित्रांनो, जरा आलो आहोत आपण पेट्रोल पंपावरती. आपल्या गाडीमध्ये डिझेलची कमतरता भासत होती, म्हटल्यावरती थोडंसं डिझेल भरून घेऊया आपल्या गाडीमध्ये. पाचशे पाचशेचा पाचशे पेट्रोल भरून पण डिझेल भरून झालेलं आहे. पेट्रोल आता ते टू व्हीलरची सवय झाली ना मित्रांनो, तर सारख्यांना पेट्रोलच येतो तोंडामध्ये. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट आता आपण आता काय इथं कुठे थांबायचं नाही, थोडं मध्ये ट्रॅफिक वगैरे होतं म्हणून थोडा टाइम लागला. ठीक आहे, आता चला आता कुठे नॉनस्टॉप निघायचं. मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत आपल्या मावशीच्या घरी. हा ग्राउंड फ्लोअर आहे, इकडे पार्किंग एरिया आहे सगळा, आणि इकडनं आपल्याला आतमध्ये एंट्री मारायची आहे. सो चला मग डायरेक्ट लिफ्टमध्ये भेटूया आता थोडंसं. मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत आपल्या मावशीच्या घरी. बरेच दिवसानंतर आलोय मी. सो चला मग आता मावशीला पण भेटूया, आजोबांना पण भेटूया. बघा माझ्या मावशीचा फ्लॅट. चप्पल काढून एका साईडला ठेवू.
आलेलो आहोत. मावशी आता कॅमेरामधनं बघत असेल. डेकोरेशन केलं आहे. माझ्या भाचीचं नाव बघा मित्रांनो, रिया. हॅप्पी दिवाळी तिने बनवलं वाटतंय. हे बघा, मस्त डेकोरेट मस्त केलं त्यांनी. I think so मावशी झोपली आहे. मित्रांनो, आलेलो आहोत आपण. गुड्डू दिदीने दरवाजा उघडलेला आहे. डोर क्लोज करतो. दरवाजा बंद केलेला आहे. मित्रांनो, फायनली आलेलो आहोत आपण आता मावशीच्या घरी. पाहू शकतात माझी मोठी मावशी. आता हे बघा, दोन्ही पण बहिणी आणि माझी दीदी गुड्डू दीदी. चला मग मित्रांनो, आता आपल्या मोठ्या स्क्रीनवरती पहिले आपला कालचा vlog आपल्या मावशीला दाखवूया. चला मित्रांनो, आता आम्ही बसलो आहोत मावशीच्या लिव्हिंग रूममध्ये, म्हणजे हॉलमध्ये बसलो आहोत.
प्रेझेंट केलेलं आहे, म्हणजे बाबा सगळे अटेंडन्स तर सगळेच तुमच्या मुलांना माहिती असेल.
मोठ्या स्क्रीनवरती आपला vlog चालू आहे.
सो what that, पण झालं असं, त्यामुळे आपल्याला नाही.
मावशी vlog बघते आपले. आता हा पण vlog मावशी बघेल.
सो मी आज विचार केला, ठीक आहे, आज मला सुट्टी होती आणि आज तुम्हाला माहिती असेल आज एकादशी पण आहे.
सो चला आपण vlog जरा एन्जॉय करूया आपलाच. मम्मी पण इथेच बसली आहे. गुड्डू दिदी आतमध्ये गेले, आता येईल ती पण. सो चला जरा vlog बघतो माझा.
सो आज मस्त
गुड्डू दिदी पण आलेली आहे, आपला vlog बघते ती पण. तिने बघितला नव्हता हा vlog, बाकी सगळे तिने बघितलेत.
आपण ओळखू शकतो. तुम्ही
एन्जॉय करते सगळेजण. ज्या कामासाठी आपण आलेलो ते काम राहिलं, म्हणजेच की आजोबांना भेटायला आलेलो आपण खास. पण झालं असं, आजोबा जरा दुपारची वेळ होती म्हणून जरा आराम करत होते. सो त्यांना आम्ही डिस्टर्ब नाही केलं. आम्ही थोडा टाइमपास केला बसून. माझी व्लॉग्स मावशी बघत होती आणि गुड्डू दिदी पण आलेली आहे. सो ती पण व्लॉग्स बघत होती मोठ्या स्क्रीनवरती. जरा मला पण भारी वाटत होतं व्लॉग्स बघायला. चला मग मित्रांनो, आजोबांना भेटूया. आजोबांना माझे व्लॉग्स त्यांनी बघितले नव्हते, पहिल्यांदाच बघतायत. हे बघा माझे बाबा, मम्मीचे पप्पा म्हणजे की माझे आजोबाच. तर ते त्यांना मी भेटलेलो. आजोबा खुश झाले मला बघून. बरेच वर्षानंतर त्यांना, एका एक दीड वर्षानंतर त्यांना भेटलोय. आजोबा एकदम ठणठणीत आहेत, एकदम खुश दिसत आहेत. बघा सगळेजण मस्त vlog माझा एन्जॉय करतायत. किंवा या मावशीच्या घरी आलोय आपण. माझी मोठी मावशी आहे ही, मम्मीची मोठी बहीण. आणि हिची ओळख तुम्हाला मी करून दिली नाही. किती किती नंबर मावशी आहे? मला मावशीचा हे नाही माहिती, पण सविता मावशीची मुलगी आहे. किती नंबर आहे तिथं सांग?
तीन नंबर.
तीन नंबर मावशीची मुलगी आहे गुड्डू दिदी आमची. मावशीच्या सगळ्या मुलींचं लग्न झालेलं आहेत. तुम्हाला हळूहळू आता माझे जेव्हा हळूहळू माझे मी व्लॉग्स बघ जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळेला तुम्हाला सगळ्यांची ओळख होत जाईल माझ्या फॅमिलीजमध्ये.
हाय हाय
मावशी हाय करत होती मगाशी, आता कर मावशी हाय कर.
हाय.
हाय मम्मी हाय कर.
हाय.
आजोबा तुम्ही पण करा हाय. हा आजोबा पण करतायत, आजोबा पण खुश झालेत.
मस्त बसले सगळेजण. मित्रांनो नंतर थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. आता जरा आम्ही ब्लॉग. मित्रांनो मी आता मावशीच्या फ्लॅटच्या गॅलरीमध्ये उभा आहे. तर इकडनं आहे ना बाकी ऑल ओव्हर जो व्ह्यू आहे ना तो खूप सुपर्ब येतो आणि मला तो आवडतो. खास करून मी इकडे नेहमी पण जेव्हा पण येतो त्यावेळेला मी जास्तीत जास्त माझा टाइम गॅलरीमध्ये स्पेंड करतो. तुम्हाला पण समजेलच आता. हे बघा सगळे मोठे मोठे बिल्डिंग्स तुम्हाला इकडनं बघायला दिस बघायला भेटतील. सुपर्ब आहे इकडनं व्ह्यू, सुंदर आहे. मित्रांनो आजोबा बातम्या बघतायत, न्यूज न्यूज बघतायत आजोबा, न्यूज.
तर मी सकाळीची आहे आणि एक रात्र गावाचं तर राहिले मी.
थांब माका ह्याच्यावर नाही देत करू. हे थांब जरा, मी काहीतरी घालते.
हा
हां हां
चला बाबा येतो, बाय बाय.
चला मारते मी दोन तीन दिवसात बघते मागं गावली ती फेरी.
या. नाही ते नाटक लावून दे.
हो येईन येईन मी येईन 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 येईन
हां, नाटक लावून दिलं तरी चालत ना,
नाही
येतो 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 मी.
काय नाही.
मित्रांनो आजोबा
जा आपली सुखाने गेल्या ते गेल्यास काय फोन करा मग.
तुम्ही झोपलेले असता, माझा फोन येतात तेव्हा तुम्ही उचलीत नाही माझा फोन.
कोण कोण उचलीत नाही ह्या पोर ह्या मंगला मी मी का म्हाका काय फोनचा समजत नाही. पण त्यांनी सांगल्या नाही ह्यो बाबा आमच्या मला ह्यातून म्हणून जो फोन इलो तर मी उठान घेणार. म्हाका सांगल्या नाही तर मी कशा घेत.
आता सांगतो उठव म्हणून बाबांका.
हां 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 हां.
हा उठवलं नाही ना तर मी ते का ओरडते बघा. आता सांगते फोन कसं करते.
कोणी असं ते खयच्या मुलीचं होऊन ते खयच्या पाहुण्याचं माका उठवला पाहिजे बरोबर.
हा ओके, आता उठवायलाच सांगते मी, कशी उठवत नाही बघते मी, फोन करते मी.
हां हां.
हं? चला गोळ्या वगैरे घ्या.
चला
हा येते येते, चार दिवसात यशला पाठवते मी.
जातो. चार दिवसांनी दोन दिवसांनी केव्हा ये पण जा.
चालेल चालेल, हो सुपारी पाठव.
हो जा.
हा येतो आम्ही, येतो आम्ही दोन.
अरे वा वा.
आज
मुन्ना मुन्ना, अरे बच्चा है मेरा घुंगरू बाबू.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, आजोबा जरासे emotional झालेत. ठीक आहे, येतो आम्ही, काळजी घ्या.
नाही
आम्ही मी येईन दोन तीन दिवसात इथे फेरी मारून जाईन. ठीक आहे,
मी बाबा चांगलं राहतले, मी काय हो ह्या नाही केले, तुम्ही व्यवस्थित राहा बस.
हां हो, राहतो राहतो व्यवस्थित राहतो. चला
येते मी.
जा जा.
चला, आता आम्ही निघालो आहोत. मम्मी त्यां आजोबांच्या पाया पडते.
इलो बरोबर इलो.
हम्म आजोबांच्या तर बरोबर आली का व्हिडिओ? चला मित्रांनो, मी पण आता आजोबांच्या पाया पडतो.
रामकृष्ण हरी.
आजोबा आपले वारकरी आहेत. चला मग बाबा भेटूया, मी येईन थोड्या दिवसांनीच.
चला.
चला मग भेटू.
बाबा हे तुम्हाला देते आहे ह्याच्यात घालून. अरे डबत होते, खाऊन टाका हेच.
हा
हा.
बघा मावशी आजोबांची काळजी घेते.
हम्म.
मावशीची मदत करायला गुड्डू दिदी पण आलेली.
मग पाणी हे करायचं गरम हे करून.
चला मग मम्मी इकडेच आहे.
हा देते.
<laughs> मावशी रेडी झालेली आहे. मी बोललो जरा मला थंबनेल शूट करायचं आहे त्यासाठी. हे बघा माझे काका तुम्ही बघाल आणि मावशी. चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय. सो जरा मी एक थंबनेल शूट करत होता म्हणून शूट करून घेतो. मावशीच्या आपण पाया पडूया. काका पण बसल्या तिकडेच.
हा चल बाबा.
चला. हम्म. काका पण आहे तिकडेच.
<laughs>
चला भेटूया नेक्स्ट टाइमला.
छत्र्या घ्या.
मी येतो.
हो हो.
Bye bye.
हा बाय बाय बाय.
गुड्डू दीदी बाय.
Bye bye.
चला का येतो.
हाय हाय.
मित्रांनो, vlog पण मी माझा इथेच एंड करतो. तर भेटूया अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग vlogमध्ये. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग मित्रांनो, भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.